नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे लाईफ ऑफ मुंबई यूट्यूब चॅनलमध्ये आजच्या नवीन व्हिडिओ. तर मी नील घाग तुमच्यासाठी घेऊन आलो अजून एक नवीन व्हिडिओ. मित्रांनो, खास करून तर मुंबईवरून स्वागत आहे. आता सुरतची टूर तर झालेली आहे. तर आज संडे आहे आणि संडेच्या दिवशी आहे ना, खास करून नियांश बोला का चला पप्पा आपण गार्डनला जाऊया. तर माझ्या घराच्या जवळ एक एक छान असं गार्डन आहे. ते अगोदर पण मी तुम्हाला दाखवलं होतं, पण चला आता नियांशसोबत आता सध्या गार्डनला चाललो. तर तुम्हाला मी एक्झॅक्टली दाखवतो हे गार्डन कसं आहे ते आणि गार्डनमध्ये काय खासियत आहे ते. तर चला आपण जाऊया आज प्रियदर्शन पार्कला, म्हणजे माझ्या घरापासून अवघ्या दहा मिनिटाच्या अंतरावरती आहे. तर बघा मित्रांनो, आपण आता प्रियदर्शनी पार्कमध्ये आलेलो आहोत. तुम्ही बघू शकता हे झू गार्डन आहे, म्हणजे एक्झॅक्टली किड्स झू आहे, म्हणजे छोट्या मुलांसाठी आहे. तर आज संडे आहे त्यामुळे गर्दी खूप आहे. तर चला तुम्हाला मी दाखवतो एक्झॅक्टली इकडे कुठल्या कुठल्या राईड्स आहेत आणि कशा प्रकारे हे गार्डन्स आहे ते. तर बघा मित्रांनो, हे नवीनच गार्डन हे केलेलं आहे इकडे आणि I love P D P म्हणजे प्रियदर्शनी पार्क. आणि अशा प्रकारे आता हे छोट्या मुलांचं जे झू आहे ते एक्झॅक्टली नूतनीकरण केल्यानंतर बघा अशा प्रकारे दिसतं. आणि आज संडे आहे त्यामुळे फुल गर्दी आहे इकडे. तर इकडे बघू शकता तुम्ही, हे बघा अशा प्रकारे पूर्ण राईड्स आहेत इकडे, हे बघा. आणि हे खूप मोठं गार्डन आहे, म्हणजे जवळजवळ चार एकरामध्ये पसरलेले मोठं गार्डन आहे. हे बघा मिकी माऊ आणि अशा बोर्डवरती मस्त I love P D P लिहिलेलं आहे इकडे. हे ड्रॅगन साईड बघू शकता तुम्ही कशा प्रकारे आहे ते बघा. हे बघा. आणि इकडे सेल्फी पॉईंट्स आहेत, हे बघा, हा बघू शकता सेल्फी पॉईंट्स. इकडे आलात किंवा इकडे जर तर बघा इकडे वेगवेगळ्या राईड्स आहेत इकडे आणि अशा प्रकारे सर्व आहेत. हे तुम्ही इकडे झोपाळे बघू शकता, हा एक आहे, हा आहे. अशा प्रकारे आता छान नूतनीकरण केल्यानंतर आहे ना हे गार्डन पूर्ण छान डेकोरेट केलेलं आहे. हे बघा, हं. बघा इकडे नियांश आहे ना, नियांशची मस्ती चालू झालेली आहे, बघू शकता. बघा मुलांची मस्ती पण खूप आहे इकडे. आणि हे गार्डन तुम्ही बघू शकता कशा प्रकारे आहे ते.
मग गार्डनमध्ये छान प्रकारे सर्वांची मस्ती चालू आहे, खास करून छोट्या किड्सची, म्हणजे लहान मुलांसाठी हे एक उत्तम गार्डन्स आहे. अं, हे गार्डन आहे ग्रँड रोड स्टेशनपासून अवघ्या वीस ते पंचवीस मिनिटाच्या अंतरावरती आहे आणि इकडे येण्यासाठी तिथून तुम्हाला बस किंवा टॅक्सी उपलब्ध आहेत आणि हे एक्झॅक्टली मलबार हिलच्या परिसरामध्ये मोडतं. तर बघा मित्रांनो, आपण आहे ना पी डी पी गार्डन म्हणजे प्रियदर्शन पार्कमध्ये फिरत आहोत आणि संडेची मस्ती खास करून नियांसोबत करत आहोत. तर, तर तुम्हाला मी एक्झॅक्टली हाच व्हिडिओ दाखवतो की कशा प्रकारे हा- हे पी डी पी गार्डन्स आहे आणि कशा प्रकारे याच्यामध्ये आता अ, सर्व राईड्स उपलब्ध झालेले आहेत. तर कारण हे गार्डन आहे ना जवळजवळ अ, दीड एक वर्ष बंद होतं आणि आता पूर्ण हे गार्डन्स खोललेलं आहे. तर तुम्हाला त्या गार्डनमध्ये आता काय काय नवीन खासियत आहे ना ते तुम्हाला दाखवतो. खूप छान गार्डन आहे, खास करून इथं सनसेट पॉईंट्स आहे ना तर तो खूप छान दिसतो अ, संध्याकाळच्या टायमाला. तर बघा इकडे अशा प्रकारे सर्व राईड्स आहेत म्हणजे छोट्या मुलांसाठी. इकडे पण बघू शकता, हे बघा, ही बघा एक राईड्स आहेत, इकडे झोपायला आहेत खास करून, हे बघा. आणि आजची गर्दी बघा गार्डन्समध्ये, फुल गर्दी आहे. बघा ना, ही एक राईड्स आहे बघा. तर अं, बघा मित्रांनो, आपण ना गार्डनच्या दुसऱ्या भागाकडे आलेलो आहोत. म्हणजे हा बघू शकता, हा पूर्ण आणि ओव्हल मैदान आहे, पूर्ण जवळजवळ मोठ्या विस्तृत प्रमाणावरती हा पसरलेला आहे आणि तुम्ही बघू शकता इकडे कशा प्रकारे आहे तो. आणि इकडे पण गर्दी बघा तुम्ही, हे बघा. आणि नियाश आणि आता नियाच्या सोबत आलेले मित्र आहेत ना, तर क्रिकेट खेळत आहेत. तर बघू शकता नियाश विराट कोहलीसारखा बॅट घेऊन चाललेला आहे. आणि हे बघा, आणि तुम्हाला बोलू ना इकडे सूर्यास्त खूप चांगला दिसतो. तर हा बघा सूर्यास्त पण होत आहे म्हणजे. तर अ, आपण जाऊ तिकडे अ, थोड्या टायमानंतर की सूर्यास्त कसा होतो ते बघण्यासाठी. आता हा बघू शकता अशा प्रकारे हा प्रियदर्शनी पार्क आहे आणि इथलं हे फेमस गार्डन आहे, म्हणजे खास करून साऊथ मुंबईमधलं, अ, मलबार हिल परिसरामधलं. हं. हां बघा इकडे नियांचं क्रिकेट चालू झालेलं आहे. हे बघा. तर बघितलं हे अ, प्रियदर्शनी पार्क आहे. म्हणजे आता तुम्हाला मी सांगितल्याप्रमाणे ना मित्रांनो, इकडे ना खूप म- मोठ्या प्रमाणात अ, गर्दी होते, खास करून सुट्टीच्या दिवशी. म्हणजे अ, ज्यावेळी संडे असतो किंवा हॉलिडेज असतो त्या दिवशी इकडे खूप अ, पर्यटक येत असतात किंवा फॅमिलीज इकडे येत असतात गार्डन्समध्ये फिरण्याकरता किंवा गार्डनचा आनंद घेण्यासाठी. आणि हे छान गार्डन आहे, म्हणजे समुद्राच्या जवळ असणारं एकदम सुंदर आणि अप्रतिम असं गार्डन आहे, ज्याच्यामध्ये अ, पूर्ण सर्व अ, आपापल्या परीने सर्वजण तशी मजा घेत असतात, खास करून फॅमिलीज आणि छोट्या मुलांसाठी तर खूप उत्तम गार्डन आहे. इकडेच लहान लहान मुलं पण आलेली आहेत आणि बघू शकता तुम्ही कशा प्रकारे फुटबॉल खेळत आहेत. म्हणजे अशा प्रकारे ना इकडे लहान मुलांसाठी खूप उत्तम गार्डन आहे. म्हणजे की क्रिकेट खेळण्यासाठी बोला किंवा फुटबॉल खेळण्यासाठी किंवा अशा प्रकारे कुठल्या पण बेसिस म्हणजे खास खास करून स्पोर्टिंगसाठी हे खूप छान गार्डन आहे आणि खूप एन्जॉय करायला मिळतं. हे बघा यांचं फुटबॉल इकडे चालू आहे, बघू शकता. तर बघा मित्रांनो, आपण गार्डनच्या ना पुढच्या पार्टकडे आलो आहोत. तर बघू शकता, तसं बघायला गेलं तर माझी या गार्डनमधून डेली येणं जाणं असतं, म्हणजे सकाळची जॉगिंग माझी डेली इकडे चालू असते, त्यामुळे मला हे गार्डन खूप परिचयाचं आहे. आणि या गार्डन्समध्ये डेली आल्यामुळे सर्व गोष्टी माहिती झालेल्या आहेत की कुठे एक्झॅक्टली कसं पॉईंट्स आहेत किंवा काय आहेत ते आणि कशा प्रकारे इकडे याचं दृश्य असतं किंवा नजारे असतात ते. तर चला पुढे पण तुम्हाला मी दाखवतो अजून अजून कुठल्या बेसवरती किंवा कुठल्या सा साईडला हे गार्डन अजून छान दिसते. तर चला आता आपण दर्याच्या किनाऱ्याला जाऊया, म्हणजे दर्याच्या किनाऱ्यावरून हे गार्डन किती उत्तम दिसतं ते तुम्हाला मी दाखवतो. तर बघा पुढे आल्यानंतर ना अशा प्रकारे पूर्ण नारळाची झाडं, म्हणजे त्या नारळाच्या विस्तृत झाडामध्ये पसरलेलं हे मोठं गार्डन आहे आणि खास करून बसण्यासाठी सर्वांना मस्तपैकी आरामदायक असं खुर्च्या टाकलेल्या आहेत किंवा हे बेंच बनवलेले आहेत बसण्यासाठी खास करून गार्डन्समध्ये. समुद्राच्या जवळ येतो तसं तसं ह्या गार्डनचा नजारा आहेत ना अजून छान दिसतात. तर बघू शकता आज पब्लिक पण बघू शकता किती आहे इकडे. बघा मित्रांनो, आपण आहे ना गार्डनच्या मुख्य भागाकडे आलेलो आहे. म्हणजे हे गार्डनच्या एकदम मुख्य भाग आहे, म्हणजे याच्यामध्ये तुम्ही बघू शकता हा स्पोर्टिंग पार्ट आहे. म्हणजे इकडे ना सर्व स्पोर्टिंगचे गार्डन्स किंवा मैदान अवेलेबल आहे. मी तुम्ही ही बघू, हा समोर दिसतो तुम्ही बघू शकता ही रनिंग ट्रॅक आहे, म्हणजे पूर्ण जे ऑलिम्पिक मान्यतावाला जे रनिंग ट्रॅक असतं ना ते पूर्ण आहे पूर्ण पी डी पीच्या ह्या गार्डन्समध्ये. आणि बघू शकता किती विस्तृत विस्तृत पसरलेलं आहे ते. आणि समोर बिल्डिंगचा नजारा बघू शकता तुम्ही कशा प्रकारे आहे ते. हा बघा एक पुढे टेनिस कोर्ट पण आहे आणि मध्ये इकडे फुटबॉल्स आणि बाकी सर्व जे ऑलिम्पिक स्पोर्ट्स असतात ना त्याचे सर्व पूर्तता असलेली पूर्ण असे हे स्पोर्टिंग कॉम्प्लेक्स आहे तशी. आणि अशा प्रकारे या पी डी पी गार्डन्समध्ये सर्व बनवलेले आहे आणि मोठे मोठे इव्हेंट इकडे खाली स्कूल इव्हेंट बोला किंवा बाकी मोठे इव्हेंट्स असं इकडे घेतले जातात. तर बघू शकता हा प्रियदर्शिनी पार्कच्या गार्डनचा हा मेन स्पोर्टिंग पार्ट आहे. आणि इकडे बघा सर्व मुलांचे ना क्रिकेट चालू आहे, बघू शकता. हे बघा, हे बघा, म्हणजे क्रिकेटसाठी पण इकडे हे ग्राउंड्स किंवा हे मैदान आहे ना एकदम पद्धतशीर असे बनवलेलं आहे.
तर बघा मित्रांनो, आपण पुढे आलेलो आहोत आणि पुढून तुम्ही बघू शकता, जे तुम्हाला मी बोटिंग कॉम्प्लेक्स दाखवला ना ते कशा प्रकारे आहे ते वरून तुम्ही बघू शकता. संपूर्ण ट्रॅक आहे हा आणि त्याच्यामध्ये रनिंग्स बाकी सर्व खेळ्स आहेत ना इकडे होत असतात. आणि बघू शकता तुम्ही कशा प्रकारे हा विस्तृत पसरलेला आहे तो. आणि समोर बिल्डिंगचा नजारा पण बघा, हे बघा, हा आहे दक्षिण मुंबईमधला प्रियदर्शनी पार्कच्या जवळचा परिसर. तर बघा मित्रांनो, आपण दर्याच्या भागाकडे आलो आहोत आणि तुम्हाला मी बोलू का दर्याचा भाग तुम्हाला एकदम इकडे आल्यानंतर ह्या गार्डनमध्ये एकदम अप्रतिम वाटतो. आणि इकडे बघा समोर सूर्यास्त चालू आहे. हा बघा सूर्य तुम्ही बघू शकता कशा प्रकारे दिसतो तो. हा बघा,
स्वराज, हे नियांश, पुढे नको जाऊ.
ढगाळ वातावरण असल्यामुळे ना सर्व सूर्य थोडा एकदम क्लिअर दिसत नाही, पण सूर्यास्त आता चालू झालेला आहे, तुम्ही बघू शकता. हा बघा, आणि हे नजारे बघा एक्झॅक्टली पी डी पी गार्डन्समधले किंवा प्रियदर्शनी पार्कमधले. हां, तर बघा तुम्हाला बोलू ना की सूर्यास्ताचा नजारा खूप छान असतो, तो तुम्ही बघू शकता इकडे एकदम खास. आता सूर्य ना समुद्रामध्ये तुम्हाला डुबताना दिसेल खास करून. तर अशा प्रकारे हा इथे सूर्यास्ताचा नजारा असतो आणि हे प्रियदर्शनी पार्क आहे. इकडे बघा पुढे फिशिंग पण चालू आहे, तुम्ही बघू शकता इथे काही जण फिशिंग करत आहेत. तर बघा मित्रांनो, फायनली आहे ना सूर्यास्त झालेला आहे आणि मी सूर्यास्त झाल्यानंतर ना माझ्या जागेवर येऊन बसलो, म्हणजे जे सकाळची जी डेलीची जागा ना तिथे येऊन बसलेलो आहो. आणि संपूर्ण हा जो प्रियदर्शनी पार्क होता तो आता फिरून झालेला आहे, खास करून माझा आणि या लोकांचा पण. इकडे पण बघा, हाय, या सर्वांचा आहे ना एक्झॅक्टली प्रियदर्शनी पार्क आता फिरून झालेला आहे आणि आम्ही आता येऊन मस्त बसलेलो आहे ना, रेस्ट करत आहोत तिथेशी. तर मित्रांनो, हा होता प्रियदर्शनी पार्क म्हणजे पी डी पी गार्डनचा व्हिडिओ. तो एकदम मी तुम्हाला थोडक्यात दाखवण्याचा प्रयत्न केला. खास करून आहे ना इकडे खूप पर्यटक किंवा का इथली जी लोकल पब्लिक आहे ना ती येत असते खास करून सुट्टीच्या दिवशी. तर एकदम छान गार्डन आहे, उत्तम गार्डन आहे, खास करून समुद्राच्या जवळ असल्यामुळे तर ना इथला नजारा खूप वेगळाच असतो. तर अशा प्रकारे हा होता प्रियदर्शनी पार्कचा व्हिडिओ. तर तो तुम्हाला नक्कीच आवडला असेल. तर हा व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि भेटूया अशाच पुढच्या नवनवीन व्हिडिओ. तोपर्यंत tata, bye bye, enjoy, be happy.